नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. श्री मलप्रभा नदीच्या पाण्याची पातळी खालावली, पाणी अडविण्याची नागरिकांची मागणी. खानापूर येथील श्री मलप्रभा नदीला एक पवित्र नदी म्हणून ओळखली जाते, परंतु सध्या नदीतील पाण्याची पातळी खालावली असून काही दिवसातच नदीतील पाण्याची पातळी तळ गाठणार आहे. त्यामुळे परगावाहून येणाऱ्या भाविकांना व खानापूर तालुक्यातील नागरिकांना स्नान व पूजाविधी करण्यासाठी त्रास होणार आहे. त्यासाठी नगरपंचायत व इरिगेशन विभाग तसेच संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष देऊन मलप्रभा नदी पुलाला अडकलेली लाकडे व झाडे झुडपे बाहेर काढून त्या ठिकाणी फळ्या घालून पाणी अडविण्याची मागणी नागरिक करीत आहेत. कार्तिक अमावस्या आठ दिवसावर येऊन ठेपली आहे. त्या दिवशी नदीवर गंगापूजन कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात येत असून भाविकही हजारोंच्या संख्येने मोठ्या प्रमाणात या गंगापूजन कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. प्रत्येक वर्षी कार्तिक अमावस्या व गंगापूजनाच्या निमित्ताने नदीवरील पुलावर फळ्या घालून पाणी अडविण्यात येते, परंतु अजूनही पाणी अडविण्यात आले नाही. त्यासाठी नगरपंचायतीने यामध्ये लक्ष घालून इरिगेशन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवून लवकरात लवकर पाणी अडविण्याची व्यवस्था करण्याची मागणी भाविकातून व नागरिकातून होत आहे.